धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे शिष्य असलेले नरेश मणेरा यांनी लोकांच्या मनात महाराष्ट्र महोत्सवाच्या निमित्ताने आनंद उत्सवात फुलवलेला आहे. उपमहापौर कालावधीपासून ते आजपर्यंत सतत कार्यरत राहून त्यांनी घोडबंदर परिसरामध्ये विकास कामं केली आहेत. नरेश मणेरा यांच्या कार्याची दखल घेऊन घोडबंदर येथील मतदार त्यांना निश्चित आमदार करतील. नरेश मणेरा हे या मतदारसंघातील उद्याचे आमदार आहेत, असे मत शिवसेना खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केले. शिवसेना पक्षाचे शिवसेना ओवळा माजिवडा विधानसभा क्षेत्र संपर्क प्रमुख व वैष्णवी प्रतिष्ठानचे अध्यक्ष नरेश मणेरा यांनी आयोजित केलेल्या महाराष्ट्र महोत्सवात प्रमुख अतिथी म्हणून शिवसेना नेते खासदार विनायक राऊत बोलत होते. याप्रसंगी सिंधुदुर्ग जिल्हा विस्तारक रुची विनायक राऊत, युवा सेना महाराष्ट्र सचिव धनश्री राजन विचारे, संगमेश्वर सभापती दिलीप सावंत इत्यादी मान्यवर उपस्थित होते. नरेश मणेरा यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र महोत्सवाचा कार्यक्रम 12 वर्षापासून सतत होत आहे. मला प्रथमच या महोत्सवाला येण्याचं भाग्य प्राप्त झाले. प्रवेश करता क्षणी नरेश मणेरा यांनी उभारलेल्या प्रभू रामचंद्रांच्या मंदिरातील श्रीरामाचे साक्षात दर्शन झाले आणि आम्ही धन्य झालो. महाराष्ट्र महोत्सवाला प्रेक्षकांचा लाभलेला प्रचंड प्रतिसाद पाहता नरेश मणेरा यांची लोकप्रियतेची कल्पना येते. या विभागातील नागरिकांसाठी महाराष्ट्र महोत्सवात नृत्य स्पर्धेच्या निमित्ताने घोडबंदर परिसरातील मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी नरेश मणेरा यांनी जो प्रयत्न केला आहे तो कौतुकास्पद आहे. कोकण महोत्सव अनेक ठिकाणी होतो, पण नरेश मणेरा यांच्या संकल्पनेतून विविधांगी कलागुणांनी नटलेला महाराष्ट्र महोत्सव हा एकमेव असा आहे. नरेश मणेरा यांचा उपमहापौर असल्यापासूनचा उत्साह आजही कायम आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे शिष्य असलेले नरेश मणेरा यांनी लोकांच्या मनात महाराष्ट्र महोत्सवाच्या निमित्ताने आनंद उत्सव फुलवलेला आहे.
या ठाण्याचे माजी महापौर आणि खऱ्या अर्थाने या विधानसभा मतदारसंघाचे उद्याचे आमदार नरेश मनेराजी यांच्या संकल्पनेतून हा महाराष्ट्र महोत्सव मागच्या 12 वर्षापासून होत आहे. प्रथमच या महोत्सवाला येण्याचं भाग्य मला प्राप्त झालं आणि खूप आनंद झाला. प्रथमच प्रवेश करता क्षणीच प्रभू रामचंद्रांचं मंदिर ज्या पद्धतीने त्यांनी उभं केलेलं आहे आणि त्यानंतर या रंगमंचावर आलो असताना त्या महाराष्ट्र महोत्सवाला आपल्या प्रेक्षकांच्या उपस्थितीचा जो प्रचंड प्रतिसाद मिळाला त्यावरूनच नरेशजी तुम्ही या विभागातील नागरिकांसाठी, रहिवाशांसाठी ज्या पद्धतीने त्यांना एक संधी उपलब्ध करून देता या आनंदोत्सवाचं एक आनंद उपभोगण्याची, ते खरंच कौतुकास्पद आहे. कारण
सर्वप्रथम तर या आपल्या सर्वांना मी विनंती करतो की एकदा जोरदार टाळ्या सन्माननीय नरेशजी मणेरा साहेबांसाठी व्हायला पाहिजेत, कारण की महाराष्ट्र महोत्सवाचं हे 12वं वर्ष आहे आणि फक्त कार्यकर्त्यांना नव्हे तर सर्वसामान्य जनतेला, या ठाणेकरांना आणि या खास करून ओवळा माजिवड्यातील परिसरातील राहणाऱ्या रहिवाशांना एक अप्रतिम असा अनुभव मणेरा साहेबांच्या त्यांच्या सर्व सहकाऱ्यांमुळे, त्यांच्या या टीममुळे आपल्याला अनुभवायला मिळतो. 8 दिवस सातत्याने असा उपक्रम राबवावा आणि गेले 11 वर्ष यशस्वी पद्धतीने हा उपक्रम राबवला जातोय, हा महोत्सव राबवला जातोय. खरोखर मणेरा साहेबांचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे.